रामकथा ही प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे, आमदार सुधीर मुनगंटीवार. रामकथेच्या माध्यमातून संस्कार, अस्मिता आणि मर्यादांचे महत्त्व समाजमनात दृढपणे रुजते. पितृधर्माचे पालन करणारे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे आदर्श पुत्र असून त्यांचे जीवन मानवतेला योग्य दिशा देणारे आहे. 14 ते 22 जानेवारी या कालावधीत दररोज दुपारी 3 ते सायंकाळी 7 या वेळेत श्री लखमापूर धाम, चांदा क्लब ग्राउंड, चंद्रपूर येथे ही श्रीरामकथा पार पडणार आहे. त्यामुळे जीवनातील 9 दिवस श्रीरामकथा श्रवणासाठी अर्पण करून ही पवित्र कथा प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे, असे प्रतिपादन आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. श्रीरामकथेच्या पावन निमित्ताने लक्ष्मीनारायण मंदिरापासून चांदा क्लब ग्राउंडपर्यंत भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. या शोभायात्रेत आमदार सुधीर मुनगंटीवार, सपनाताई मुनगंटीवार आणि मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. शोभायात्रेदरम्यान मोठ्या संख्येने रामभक्तांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली असून संपूर्ण परिसर जय श्रीरामच्या घोषणांनी भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला होता.